हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. शिवसेनाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस, शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, संवत्सर विश्वावसू अयन उत्तर ऋतू ग्रीष्म, मास चैत्र, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची अष्टमी तिथी आहे. सायंकाळी सहा वाजून एकोणसाठ मिनिटांनंतर नवमी तिथीला सुरुवात होईल. वार सोमवार आहे. नक्षत्र मित्रांनो उत्तर आषाढा नक्षत्र आहे. दुपारी बारा वाजून सदतीस मिनिटांनंतर श्रवण नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो साध्य योग आहे. रात्री अकरा वाजेनंतर शुभ योगाला सुरुवात होईल मित्रांनो. करण मित्रांनो बालवकरण आहे. सकाळी सात वाजून सहा मिनिटांनंतर कौलवकरणाला सुरुवात होईल आणि सायंकाळी सहा वाजून एकोणसाठ मिनिटानंतर तैतिल करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य मेष राशीत असेल, चंद्र मकर राशीत, गुरु वृषभ राशीत, तर शनी आपल्या क्षमा करा मीन राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असतं याप्रमाणे सूर्योदय सकाळी सहा वाजून अठरा मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून सत्तावन्न मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा छोटासा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हरोम शिवा शिवा शंभो राहत प्रवर्त मानस ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस प्रभावादी षष्टी संवत्सरामध्ये विश्वावसू नाम संवत्सरे उत्तरायणे ग्रीष्म ऋतू चैत्रमासे कृष्ण पक्षे इंदुवासरे उत्तराषाढ नक्षत्रे साध्य योगे बालवकरणयुक्तायाम अष्टमी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न विकडप्पा मोमोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो.
मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा जी आहे ती सकाळी सात वाजून सहा मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे मित्रांनो. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक एकवीस आणि बावीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त नाही. बारसे करण्यासाठी देखील मुहूर्त या मासात नाहीत मित्रांनो. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक चोवीस. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक एकवीस. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी, वास्तुशांती करण्यासाठी तसेच भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी एकही मुहूर्त या मासामध्ये आता उपलब्ध नाही मित्रांनो. मित्रांनो, विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक एकवीस, बावीस आणि पंचवीस. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर यासाठी मुहूर्त दिले दिनांक एकवीस, चोवीस आणि पंचवीस. मित्रांनो, या प्राणप्रतिष्ठेमध्ये आपण सर्व देवी देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि देवकाळामध्ये करा मित्रांनो. घरी करा किंवा मंदिरामध्ये करा. जर घरी करणार असाल तर यासाठी काही वेगळे नियम आहेत मित्रांनो, ते आपण पंडिताच्या माध्यमातून जाणून घ्यावे मित्रांनो. तरी देखील आपण मित्रांनो या प्राणप्रतिष्ठा संपल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून आपल्याला या मूर्तीवर, प्राणप्रतिष्ठित मूर्तीवर संबंधित देवतांचा अभिषेक घ्यावा लागतो. जर आपण अभिषेक केला नाही तर मित्रांनो अशी प्राणप्रतिष्ठित असलेली मूर्ती देखील एक दिवस खंडित मानल्या जाते आणि तिचे विसर्जन करावे लागते मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास वा पंचांगधारकास वा योग्य पुरोहितास संपर्क साधावा आणि मगच आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या मुहूर्तामध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो.
आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल मित्रांनो तर मग आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये मित्रांनो कालाष्टमी आहे, जी दर मासाला येत असते कृष्ण पक्षामध्ये. ही कालाष्टमी कालभैरवाचे जे उपासक आहेत किंवा महादेवाचे उपासक आहेत त्यांनी हा उपवास करायचा आहे आणि कालाष्टमीला कालभैरवाष्टकाचे पठन व, व हवन करायचे आहे मित्रांनो. आपण पठन नुसते करणार असाल तरी चालेल आणि दोन्ही करणार असाल पठन आणि हवन तरी चालेल मित्रांनो. मित्रांनो, दुपारी बारा वाजून सदतीस मिनिटांपर्यंत मृत्यूयोग आहे. हा मृत्यूयोग जनन शांती संबंधित आहे. जे काही या वेळेपर्यंत बालक जन्म घेतील त्यांची शांती, जनन शांती बाराव्या दिवशी करायची असते मित्रांनो, विधिवत पंडिताच्या माध्यमातून आणि राहत्या घरी मित्रांनो, हे लक्षात घ्या. आणि हा अर्थात हा बाराव्या दिवशीचा मुहूर्त जर आपण सोडला तर मग मात्र आपल्याला मुहूर्त काढावा लागतो मित्रांनो यासाठी, किंवा पंचांग देखील बदल होऊ शकतो मित्रांनो. तेव्हा आपण जनन शांती बाराव्या दिवशीच करणे योग्य आहे मित्रांनो. यानंतर मित्रांनो अमृत योगाला सुरुवात होईल. हा अत्यंत शुभ योग आहे मित्रांनो, अमृतासारखे फळ देणारे हा योग आहे मित्रांनो. यासाठी आपल्याला काही पाण्यासंबंधीचे नियम लक्षात ठेवावे लागतील, कारण या अमृत योगावर आपल्याला चांगली फळे मिळणार आहेत मित्रांनो. तेव्हा आपण अनुभव घ्यावा की जेणेकरून आपल्याला याचा लाभ होईल मित्रांनो, अमृतासारखे फळ देणार आहे मित्रांनो. यानंतर अष्टमी श्राद्ध कर्म देखील आहे. जर आपल्या आई किंवा वडील या तिथीवर आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त असे श्राद्ध कर्म करणे गरजेचे आहे मित्रांनो.
तेव्हाच आपली पितरसेवा जी आहे ही संबंधित पितरांपर्यंत पोहोचेल. आणि ही पितरसेवा आपल्याला अपराह्न काळामध्ये करायची, घरी किंवा तीर्थक्षेत्री मित्रांनो, आणि पंडिताच्या माध्यमातून करायची आहे, विधिवत करायची आहे, हे लक्षात घ्या मित्रांनो. तेव्हाच आपल्याला आपल्या पितरांचा आशीर्वाद प्राप्त होईल आणि आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर सायंकाळी सात वाजल्यापासून हजर आहे, त्याआधी नाही. जर आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल सुरू, तर नक्कीच आपण या फायदा घ्यायचा आहे मित्रांनो. आणि एकदा सुरू केलेले जे हवन आहे हे आपल्याला पुढे चालून बंद करता येणार नाही आणि केल्यास आपल्याला दोष लागण्याची शक्यता आहे मित्रांनो. राहुकाळ मित्रांनो सकाळी साडेसात ते नऊ वाजेपर्यंत आहे. या दीड का तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्याने तो आपली कामे बिघडवतो मित्रांनो. तेव्हा कृपा करून आपण या वेळेव्यतिरिक्त जर आपल्याला संधी मिळत असेल तर आपण आपली कामे जी आहेत ते अवश्य त्या वेळेमध्ये पूर्ण करावीत मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी या ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.